अधिकारी कौन या गटाचे बीडमधील अधिकाऱ्यांच्या विषयी अशी शंका उपस्थित केली जाते दोन्ही बाजूने अधिकाऱ्यांनी नेमकं काम कसं करायचं ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काही वेगळे सूचना करणार का प्रशासनाला आता हे व्हायरल खूप झाले आता मी पण व्हायरल झाले माझ्याही वेळेच्या आधी मी पण सांगते माझ्या वेळी कोण कोण आहे मी माझ्या लोकसभेच्या प्रचारच सांगायचे कधी मला तर वाटत नाही की मी अधिकारी घेताना त्याचा सीआर शिवाय काय पाहिलेलं आहे तो कसा दिसतो त्याची उंची किती त्याचं वजन किती त्याच्या घरी कोण आहे माझा प्रश्न नाही त्याचा सीआर कसा आहे तो कुठल्या क्षेत्रात चांगलं काम केलंय का हे बघूनच घ्यायला पाहिजे त्या अधिकाऱ्यांनी पण तेवढंच काम केलं पाहिजे उलट अधिकाऱ्यांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूनच काम केलं पाहिजे त्यांच्यासाठी सरकारचं योजना करणं एवढाच पर्या त्यांचा काम पाहिजे आणि त्यांनी तेच केलं पाहिजे आरोप प्रत्यारोपाचं त्यांनी जास्त मनावर परिणाम करून घेऊ नये

त्या कालावधीमध्ये शांत होतं बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं आता मधल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये असं काय बदललं आणि आता ते बदललेलं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला उभीच सांगा काय बदललं आणि व्यवस्थित कसं कर करायचं मी करते पण काय बदललं तुम्ही सांगा मी नव्हते बदललं का हे पा एक स्त्री जेव्हा राजकारण करते तेव्हा ती नुसतं वेगळ्या पद्धतीने करते त्यातल्या मला तरी तसं वाटतं की माझ्या या मातीत जन्म झालाय इथे मी नुसते भौतिक विकास करून जमणार नाही तर इथे आतून माणसाचाही विकास झाला पाहिजे माणसाचा सुद्धा एक वाद वा, त्याच्या वागण्यामध्ये त्याच्या संस्कारामध्ये विकास झाला पाहिजे असं काम करायचा मी प्रयत्न केला आणि तसंच मला पाच वर्षातला बदल मला तर काही माहित नाही तुम्हीच सांगा काय झालं असेल तर मला सांगा मी त्याच्या पर्यावरण मंत्री असल्यामुळे एक प्रश्न विचारतो परळीला जो राखेचा मुद्दा चालू आहे त्याच्यामुळे प्रदूषण आणि किंवा ती राखेची जी काही स्मगलिंग वगैरे आहे प्रदूषणाच्या अनुषंगाने किंवा स्मगलिंगच्या अनुषंगाने काय त्याच्यात करणार आहात कसं असेल मी प्रदूषणापुरतं बोलते मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हाही मी हे प्रदूषण रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता कधीही मला राखेचा ट्रक उघडा <laughs> दिसला जाताना तर मी थांबवायचे त्याच्यावर कारवाई करायचे त्याच्यावर गुन्हा दाखल करायला आताही मी तेच करणार ते आहे राखेचं प्रदूषण नियमाने ती राख उचलली जावी नियमाने कव्हर करून न्यावी अशा प्रकारचं कुठेही प्रदूषण आढळलं तर त्याचा ज्याचा ट्रक आहे त्याच्यावर आणि जो जिथे तो चाललाय जिथून तो चाललाय सगळ्यांवर कारवाई नियम करणार तो माझा संबंध नाही विक्रीचा माझ्या हातात येत नाही आहेत तुम्ही काय काय संतोष देशमुख कोण प्रकरणाची तीन एजन्सी वेगवेगळ्या घेणं अपेक्षित नाही समजून घ्या तुम्ही कोणी जर म्हणत असेल की गृहमंत्र्यांनी असं केलंय हे ठरणार आहे हे ठरले तर ते चुकीच आहे मी आढावा घेणं अपेक्षित नाही हे गृह मंत्रालयाचा विषय आहे आणि मला आढावा देणार पण नाही ते कारण या विषय गोपनीय असतात हे फक्त कोर्टासमोर सादर होतील जर कोणी अशा काही म्हणत असेल की मला ह्याची माहिती आहे त्याची माहिती आहे तर ते संवैधानिक कक्षेच्या बाहेर मी आढावा घेणं अपेक्षित नाही मी त्याची मी गृहमंत्री नाही गृहमंत्री आढावा घेतील पोलीस आढावा घेतील आणि ज्युडिशियरी त्याचा निर्णय आढावा घेतलाच नाही पाहिजे नेत्यांनी आढावा घेतला नाही पाहिजे माझे गृहमंत्री माझ्या पक्षाचे आहेत माझे नेते आहेत माझ्या पक्षाचे नेते आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जर तपासाची दिशा ठरवली आहे आणि त्यांनी वचन दिलंय की न्याय देणार तर तो तपास चुकीचा चाललाय असं मी म्हणणं मला नाही वाटत होत परळीमध्ये ज्या पुन्हा त्यांची देखील पंधरा महिन्यापूर्वी हत्या झाली होती अद्याप एकही आरोपी अटक नाही तिथं देखील पॉलिटिकल प्रेशर होता त्यामुळे आरोपी अटक केले असं त्या कुटुंबाने तपासणी झाली पाहिजे कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कशा कारण मला कधी बोलले नाही ते रोज माझ्याशी म्हणजे ओळखीचे लोक आहेत ते कधीच मला येऊन बोलले नाही मलाही आश्चर्य वाटतं आता म्हणत असतील तर त्यांच्यावर न्याय मिळाला पाहिजे महादेव मुंडे महादेव गिते किंवा आधीचे जे बापू आंधळे हे जी सगळी खून प्रकरण किंवा यादी जी समोर येते परळीची तर ह्या घटना होऊ नयेत किंवा परळीमध्ये हे जे ह्या काही घटना होऊ नयेत असं काय ही प्रवृत्ती आहे मला वाटतं हे अत्यंत माझी मला व्यथा वाटते अशा घटनांनी परळी परळी करू नका मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घटना आहे तुमचं फोकस परळीकडे आहे घटना सगळीकडे आहेत मी तुम्हाला अशा अनेक घटना मी मला मी आर टी आयकडनं माहिती आहे माझ्याकडे कोणत्या ने मतदारसंघात कोणत्या जिल्ह्यात काय घटना घडल्या